समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांचे कर्तृत्व अधिक सक्षम करण्यासाठी आणि महिलांचे महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी जगभरात आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. कैलास मित्र मंडळ मखमलाबाद नाका या ठिकाणी महिला दिन साजरा करण्यात आला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यानंतर आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर महिलांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या खेळात प्रथम क्रमांक आलेल्या महिलांना बक्षिसे देण्यात आली. विविध गाण्यावर ताल धरत महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटला. स्नेहभोजनाचा उपस्थित महिलांनी लाभ घेतला. तसेच या महिलांबरोबरच त्यांच्या चिमुकल्यांनीही या कार्यक्रमाचा आनंद घेतला. स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Varsha Abhijit Patil, Instagram influencer Lavina Tevar आणि माजी महापौर अशोक मुर्तडक यांनी या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती दिली.
मुलांना शाळेचा अभ्यास, रोज शाळेत जाणं आणि मग वर्षाच्या शेवटी स्नेहसंमेलन भरवलं जातं आणि मुलांना तो थकवा दूर व्हावा आणि परीक्षा त्यांनी जास्त मार्क मिळावे असा शाळेचा आराखडा असतो. पण आपल्या महिला भगिनींना आपल्या मूल, पती, संसार, स्वयंपाक, पाणी, अनंत गोष्टीच्या रोजच्या कथाघसीमध्ये किंवा रोजचा त्यांच्या नावावर तो उपक्रम राबविला जातो आणि तो उपक्रम हा अखंडित असतो. जसं जेवण बनवणं हे अखंडित आहे, रोज पाणी भरणं हे अखंडित आहे, सकाळी लवकर उठणं अखंडित आहे, परत पतिराज येतील त्यांची सेवा, त्यांना चांगल्या आवडीची भाजी बनवून देणे, आवड जर भाजी नाही आवडली तर काही काही ठिकाणी होत असेल, पण शक्यतो बऱ्याच ठिकाणी डोळ्यातून राग दाखवला जातो. राग हा व्यक्त करत नाही ते, पण ते नाबोले होऊन जातात. आणि अनंत अडचणीमध्ये रोजच्या संसाराच्या धकाधकीमध्ये एक आठ मार्चला हा महिला भगिनींचा कार्यक्रम असतो, जागतिक महिला दिन मानला जातो. महिलांना त्यामध्ये आनंद भेटावा किंबहुना विरंगुळा भेटावा या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम केला जातो. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्यच हे का महिला काही पुरुषांपाशी सांगू शकत नाही आमचं काय दुखणं आहे ते, माझ्या संसारात अडचणी आहे, माझ्या मुलीला सासूरवाडीला त्रास होतो, माझा मुलगा सुनबाईला त्रास देतो, अशा बऱ्याच गोष्टी असतात. पण आपण ते झाकून देतो. सुनबाईचं अडचण आपण मनावर घेत नाही, पण ज्या सुनबाई असत्या त्यांनी ते सहन करायचं असतं. याचं कारण तर त्यांनाही सासू बनायचं असतं आणि मग त्या मागची कसर त्या पुढे काढतात. पण हा दृष्टिकोन हा आहे का महिलांनी आनंदी राहावं, रागापासून मुक्ती व्हावी. तुम्हाला रागाचं एकदम सोपं उदाहरण सांगतो. जास्त राग आला तर घोटभर पाणी पिऊन घ्यायचं, म्हणजे ती हालतच नाही. हा सगळ्यात मोठा गुणधर्म आहे जीवनाचा. राग घालवायचा असेल तर घोटभर पाणी पिणे, हे जर तुम्ही बाळगलं तर तुम्हाला आनंदच आनंद राहील. या गोष्टी सांगायला मला आनंद वाटला का तुम्हाला आनंद कसा घेता येईल, काही न बोलता काम होऊन जाईल. या आजच्या महिला सबलीकरणाच्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत ते आमचं कैलास मित्र मंडळ आणि आशा फाउंडेशन. या कार्यक्रमाला भव्य महिला आनंद मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहिलेल्या आपल्या वर्षाताई पाटील डॉक्टर आहेत त्या, त्यांनी तुमच्या जीवनाची सांगड कशी घडावी, रोजचं जीवन कसं जगावं आणि सगळ्यात अनमोल मंत्र दिला त्यांनी व्यायाम करण्याचा. व्यायामाने आपल्या स्नायूंना रक्तप्रवाह वाढतो आणि तुम्ही आनंदी राहण्यामध्ये त्याचाही मोठा सहभाग होतो. त्यांच्या अमृतवाणीतनं तुमच्या समस्यांना सर्व त्यांनी जागृत केलेलं आहे चांगल्या लॅबमध्ये. तर त्यांचा लॅब हा चांगला आहे. ते आम्ही त्यांच्याशी आता बोललो मी, तर त्या बोलल्या का मग मी आठशे नऊशे रुपये नाही पण सहाशे रुपये तुमची टेस्ट करून देऊ. ज्याच्याकडे पैशाला अडचण असेल, ज्याच्याकडे पैशाला अडचण असेल त्यांनी आमच्याकडे त्याची यादी द्यावी. याचं कारण असं का आपल्याला जे काही आवश्यक आहे, ज्या काही टेस्ट आहे, ब्लड टेस्ट, हायपर बीपी, सर्व आजार हे छोटे आजार आहेत, ते आपण लावून घेतलेले आजार आहेत. तुम्हाला ब्लड प्रेशर जरी आपलं रक्त वंश पारंपरिक आपल्याला हे असतं, रक्ताचं जी काही शुगर असते ती, हा दोन मोठे प्रश्न या समाजात थांबवत आहे आणि ते त्रास देत आहे. अजून एक समस्या गुडघ्याची समस्या आहे. गुडघा दुखणं हे वजन वाढणं आणि खानपान वाढणं याच्यावर अवलंबून असतं. या दोन तीन गोष्टी तुम्ही जर सातत्याने ताईंनी सांगितल्याप्रमाणे वर्षाताईंनी त्या जर केल्या तर तुम्हाला हा आनंद मेळाव्यामधून काहीतरी घेऊन गेल्यासारखं वाटत. दुसऱ्या आमच्या प्रमुख पाहुणे आहेत त्या आदरणीय सुनीताताई मोडक, त्यांचं जर सांगायला गेलं तर त्या गरजू महिला असतात, ज्यांना शासनाकडनं ज्या काही सुविधा असतात त्याच्यामध्ये त्यांनी आज आज काय माझ्या समोर तरी पाच एक रिक्षा ड्रायव्हर महिलांना रिक्षा मिळवून दिल्या आहेत, त्याच्यात तीन हजार रुपये तीन हजार रुपये भेटतात. त्याच्यातले पाचशे रुपये ते खर्चाचे घेतात, त्यांना अडीच हजार रुपये देऊन रिक्षा चालवण्याचं शिक्षण देतात आणि ती रिक्षाची सबसिडी सुद्धा त्यांना देतात. आता वसईला शंभर रिक्षा दिल्या होत्या, त्यामध्ये भाऊ आपल्याला रिक्षा द्यायची आहे म्हटलं तिथल्या स्थानिक लोकांना द्यायला लावा, म्हणजे बरं पडेल. आपल्या इथे आता शंभर रिक्षा परत वापरायच्या. आता त्या या सुनीताताई मोडक आहे, बचत गट आणि पूर्ण महिलांचा मोठा कार्यक्रम त्या भरवितात. या आमच्या सुजाताई डेरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला उपाध्यक्ष आहेत. त्या कांद्या कांद्या.
दुसरं प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे वॅक्सिनेशन. वॅक्सिनेशन म्हणजे गार्डासिल, सर्व्हिवॅक असे दोन नावाचे सध्या वॅक्सिन अवेलेबल आहेत. जे वय वर्ष दहा ते पंधरा वयोगटातील मुली आहेत त्यांना दोन डोस आणि पंधरा ते पुढील वयोगट यांना तीन डोस असे वॅक्सिनेशनचे शेड्यूल आहे. हे वॅक्सिन आपल्याला इंडियामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि आपण ह्या वॅक्सिन आपल्या मुलींना किंवा आपल्या घरातील महिलांना नक्कीच घेण्यासाठी भाग पडावा असं मला वाटतं. आता एच पी व्हीचं जे लागण आहे, आता अर्थात आपल्याकडे अर्ली मॅरेजेस आता जवळजवळ नाहीसे झालेले आहेत. एच पी व्हीची लागण केव्हा होते? अर्ली मॅरेजेसमध्ये, जेव्हा गर्भपिशवीच्या मुखाच्या पेशी या अतिशय नाजूक असतात, मॅच्युअर झालेल्या नसतात, अशा केसेसमध्ये जर मुलींना लग्न झाल्यामुळे सेक्शुअल एक्सपोजर जर झालं तर अशा मुलींना सर्वायकल कॅन्सर होण्याचा धोका असतो. नव्वद टक्के केसेस आपल्या एच पी व्ही व्हायरसमुळे होतात. जर आपण वॅक्सिनेशन घेतलं तर सत्तर सत्तर टक्के सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण आपण वॅक्सिनेशनच्या पद्धतीने कमी करू शकतो. त्यामुळे माझी आवर्जून विनंती आहे की सगळ्यांनी ॲटलिस्ट पॅप स्मिअर आणि वॅक्सिनेशनचा विचार करावा. तुमच्यातील किती मुलींना, किती स्त्रियांना आज पॅप स्मिअरबद्दल माहिती मिळाल्यानंतर आज ती टेस्ट आपणही करावी किंवा दुसऱ्यालाही सजेस्ट करावी असं वाटतंय? मला असं वाटतं हरकत नाही, ज्यांनी हात वर केला. आणि तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे ही टेस्ट जी आपण बाहेर अडीच एक हजारामध्ये होते ती आपण तुमच्यासाठी या महिन्याच्या अखेरपर्यंत एक साधारण आठशे ते नऊशे रुपयांपर्यंत अवेलेबल करून देऊ. कमीत कमी खर्चात तुमच्यासाठी अवेलेबल करून देऊ. फक्त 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 मला त्यासाठी तुम्ही आधी नाव नोंदणी करणं गरजेचं आहे, कारण मला किट अवेलेबल करावे लागतात. आपल्या इथे चंद्रमा हॉस्पिटल आहे, तुम्ही तिथे जरी नाव नोंदणी केली तर मी तुमच्यासाठी नाव नोंदणीसाठी तुमच्याबद्दल तुमच्यासाठी पॅप स्मिअरची व्यवस्था करून देऊ. जाणता राजा कॉलनीमध्ये चंद्रमा हॉस्पिटल आहे, तिथे मी आणि डॉक्टर अभिजित पाटील आम्ही दोघं तुमच्यासाठी सदैव अवेलेबल आहोत. त्याच्यानंतर.
दुसरी गोष्ट, मी तुम्हाला ब्रेस्ट कॅन्सर किंवा स्तनाचा कॅन्सर बद्दल बोलली. या कॅन्सरचं साधी गोष्ट आहे सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन आणि दोन किंवा तीन वर्षातून एकदा मॅमोग्राफी नावाची एक टेस्ट आपल्याला करायची आहे. या दोन गोष्टींची आपण आवर्जून आपली जसं रक्त आपण लघवी चेक करतो, रक्तलघवी, त्या पद्धतीने पस्तीस वयानंतर.
ड्रायव्हिंग शिकवणं म्हणजे अक्षरशः तिला पंख देणं आहे. आणि एकदा का तुम्ही तिला पंख दिले की ती उडायला मोकळी, मग तिला कोणीही कधीही थांबवू शकत नाही. तर आज सर्वजण प्रॉमिस करा, ज्यांना ज्यांना मुली हात वरती करा. बघा, सगळ्यांना मुलीचीच चिंता असते ना. मुलीची चिंता का असते? कारण की आपण स्वतः घाबरतो. आपण नाही घाबरायचं. आपण जन्म द्यायला घाबरलो नाही तर तिच्या पाठीशी उभी राहायला काय घाबरायचं? तुमच्या राहत्या तुमच्या मुलीला कधीच काहीच होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि जेव्हा एक स्ट्रॉंग आई स्ट्रॉंग मुलगी घडवते ना, तर ओव्हरऑल ही पूर्ण पिढी बदलते. आता माझी आजी एक खूप स्ट्रॉंग लेडी होती. त्या कोपरगावच्या आजी आहेत माझ्या. माझा जन्म कोपरगावचा, त्या तिथे जन्म झाला माझ्या आईचा. ती पण खूप स्ट्रॉंग लेडी आहे. मी स्वतः एक स्ट्रॉंग लेडी आहे आणि मी एका स्ट्रॉंग लेडीला वाढवते. म्हणजे एक आम्ही पूर्ण पिढी खूप स्ट्रॉंग आणि कॉन्फिडंट लेडीजची तयार केली. तुम्ही पण करू शकता. फक्त शिक्षण, ड्रायव्हिंग आणि थोडस चेंज, आपल्या रेग्युलर लाईफस्टाईल मधनं मुलीला थोडं वेगळं वाढवा. जे सगळे करतात ते करू नका, थोडं वेगळं करा. Thank you, bye, have a lovely day.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.